मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र झालेल्या लाभार्थ्यांना पैसे वितरित करण्यासाठी, निधी वितरित करण्यासाठी निधीची कमतरता आहे अशा प्रकारच्या बातम्या सध्या मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून पुढे येत आहे. मित्रो, या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांनी आपल्या एक्स हँडलवरून माहिती दिलेली आहे. तर काय नेमकं त्यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट, नवनवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. नमस्कार मित्रो हो, मी आपला मित्र नटराज आणि आपण पाहण्यास सुरुवात केलेली आहे Yojananchi Mahiti यूट्यूब चॅनल. तर मित्रो हो, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांनी या संदर्भात काय नेमकी आपल्या एक्स हँडलवरून माहिती दिलेली आहे या ठिकाणी आपण पाहू शकता. महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आणि राज्याचा अर्थ व नियोजन मंत्री म्हणून मी स्वतःच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या राज्याच्या वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात सादर केली आहे. वित्त व नियोजन सर्व संबंधित विभाग तसेच राज्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतरच या योजनेची घोषणा मी राज्याच्या अर्थसंकल्पात केली. चालू आर्थिक वर्षात योजनेसाठी आवश्यक एकूण पस्तीस हजार कोटी रुपयांच्या संपूर्ण रकमेची तरतूद यावर्षीच्याच अर्थसंकल्पात केली आहे. त्यामुळे या योजनेसाठी पैसा कुठून आणणार हा प्रश्नच उद्भवत नाही. महाराष्ट्रासारख्या आर्थिक संपन्न राज्याला एवढी रक्कम खर्च करणे शक्य आहे. राज्यातील माता भगिनी मुलींच्या आर्थिक स्वातंत्र्य, स्वावलंबन, पोषण व सर्वांगीण सक्षमीकरणासाठी, मान सन्मान स्वाभिमान वाढवण्यासाठी ही रक्कम खर्च करण्याची राज्य शासनाची तयारी आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला या राज्यातील कुणाचाही विरोध असण्याचे कारण नाही, असू शकत नाही. काही प्रसार माध्यमांमध्ये प्रसिद्ध झालेल्या या योजनेला वित्त विभागाचा विरोध असल्याच्या बातम्या कपोकल्पित वस्तुस्थितीशी विसंगत राजकीय हेतूने प्रेरित आहेत. प्रसार माध्यमांनी अशा बिनबुडाच्या बातम्या देणे कृपया थांबवावे. राज्यातील कुणाचाही अशा बातम्यांवर विश्वास बसणार नाही याची मला खात्री आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशस्वीतेसाठी अधिकाधिक भगिनींना यात सहभागी करून घेण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. तर मित्रो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र झालेल्या लाभार्थ्यांना पैसे वितरित करण्यासाठी, निधी वितरित करण्यासाठी निधीची कमतरता नाही, निधीची तरतूद राज्य शासनाने केलेली आहे, अशा प्रकारचे स्पष्टीकरण राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांनी आपल्या एक्स हँडलवरून माहिती दिलेली आहे. तर मित्रो हो, अजूनपर्यंत आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेला नसेल तर आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये अर्ज करू शकता. हा अर्ज नेमका मोबाईलवरून कशा पद्धतीने करायचा या संदर्भातील माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मित्र हो, आपण जर ऑलरेडी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेला असाल तर आपले अर्ज जे आहेत ते आता मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपल्या अर्जाचं स्टेटस नेमकं काय आहे, स्थिती नेमकी काय आहे हे लवकरात लवकर चेक करा. आपल्या अर्जाचं स्टेटस नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हे दोन्ही व्हिडिओ आपल्याला शेवटीला या ठिकाणी एंड स्क्रीनला पाहायला मिळतील. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.